बाई ग बाई, मला लई उशीर झाला ग बाई. आज माझ्या घरी पंचमीचा सण आहे आणि मला तर फार उशीर झालेला आहे. खरंच ग बाई, रोज माझ्या मैत्रिणी मला आवाज द्यायच्या, आज का बरं आवाज नाही दिल्या? खरंच ग बाई, अशा मैत्रिणींना कुणालाच नाही मिळायला पाहिजे. पण जाऊ दे, आता आपण बघूया जाऊन. जाई, जुई, मोगरा, चमेली सारे फुलं एकटा करून लवकर घरी गेली पाहिजे, कारण माझे बाबा माझी खूप वाट पाहते.
नाचत ठुमकत बागेतील फुल तोडीन, हे नाचत ठुमकत बागेतील फुल तोडीन, अग बाई फुल किती छान, अग बाई फुल किती छान. हे नाचत ठुमकत बागेतील फुल तोडीन, हे नाचत ठुमकत बागेतील फुल तोडीन, अग बाई फुल किती छान, अग बाई फुल किती छान. याचा विणतो सुंदर गजरा, याचा विणतो सुंदर गजरा, याचा विणतो सुंदर गजरा, याचा विणतो सुंदर गजरा. हे याचा विणतो सुंदर गजरा मोगऱ्याचा फुल, अग याचा विणतो सुंदर गजरा मोगऱ्याचा फुल, अग बाई फुल किती छान, अग बाई फुल किती छान.
आता आपण बगीचात आली आहे. सारे फुलं लवकरच एकत्र करून लवकर घरी निघली पाहिजे, कारण माझे बाबा माझी खूप वाट पाहते.
अहो मामा, बघितल्या आमच्या गावा शेजारच्या बगीचा कशा फुलांना बहरलेल्या आहेत मामाजी.
खरंच बादशाह, खरंच या बागेमध्ये पाय ठेवल्याबरोबर मन कसं अगदी मोहून गेलंय बादशाह. हो बादशाह, ते बघा ना, रंगी बेरंगी गुलाब, जाई, जुई, मोगरा, चमेलीची फुले आणि त्या फुलांवरून त्या फुलांवर स्वच्छंदपणे बागडणारी ती फुलं पाखरे बघा बादशाह, कसं अगदी मन मोहून गेलंय बादशाह.
बघितल्या ना मामा, आपल्या गावाकडल्या बगीचा कशा छान छान सुंदर अशा फुलांना बहरलेल्या आहेत.
त्या फुलांवरून कसा चंद फुलपाखरू.
पण मामा, अहो मामा, हा फुलपाखरू कुठला असेल हो?
हा बोला ना बादशाह. तो फुलपाखरूच बघतोय बादशाह.
अहो मामा, तिकडे बघायचं नाही, इकडे बघा.
कोणाकडे?
अहो इकडे बघा ना, हा फुलपाखरू कुठला आहे ते.
वा बादशाह वा, काय कावळ्याची तीक्ष्ण नजर आहे बादशाह तुमची, खरंच मानलं तुम्हाला. कारण या हजारो रंगी बेरंगी गुलाब पाकळ्यांच्या फुलांमधून एक छानस फुलपाखरू कसं अलगद शोधून काढला बादशाह तुम्ही. वा, नजर असावी तर अशी तुमची कावळ्याच्या नजरेसारखी तीक्ष्ण.
मामा, शेवटी भासा कुणाचा आहे हो? तुमचाच ना. म्हणूनच म्हणतोय मामाजी, हा फुलपाखरू कुठला, कुण्या गावचा आणि नेमकं तिचं नाव काय विचारू शकतो का मामाजी?
माझी काही हरकत नाही बादशाह, माझी काही हरकत नाही. पण मी काय म्हणतो बादशाह, असे गावरान पाखरू जो असतो ना तो खूप तिखट असतंय, म्हणून ह्या पाखराजवळ जाताना जरा समोरचं पाऊल जपून टाका म्हणजे झालं.
अहो मामा, तुम्हाला कळतो तरी काय? अहो तुमच्या वयात आणि माझ्या वयात खूप तफावत आहे, म्हणून मामाजी तुम्हाला कळायचं नाही. आणि मी फक्त पंचवीस वर्षाचाच बच्चा आहे, म्हणूनच म्हणतोय मामाजी, हा फुलपाखरापर्यंत जाऊ शकतो का मी?
काय म्हणाला काय म्हणालात आता तुम्ही? तुमच्या वयामध्ये आणि माझ्या वयामध्ये खूप तफावत आहे आणि मी वीस वर्षाचा फक्त बच्चा आहे. बादशाह, मी जरा पिकलेला पान जरी असेल ना तरी पण असल्या खेळात रंगलेला एक रंगबाज गडी आहे हे मात्र तुम्ही विसरू नका. म्हणूनच सांगतोय बादशाह, समोरचा पाऊल टाकताना जरा जपून टाका म्हणजे झालं.
तर मग ठीक आहे मामाजी, तुम्ही या आंब्याच्या झाडाखाली निवांतपणे बसून राहायचंय. बघतोय हा पाखरू कुठला पुण्या गावचा आणि नेमकं तिचं नाव काय आहे. अगे
नालायका, हलकटा, कशाला मला हात लावला? का तुला शरम वगैरे वाटत नाही का?
अगे शरम वगैरे करायचं नाही. आणि या बगीचेमध्ये आम्हा दोघा व्यतिरिक्त आहे तरी कोण ग?
काय कोण आहे रे? का तुला लाज वगैरे वाटत नाही का? घरी तुझ्या माय बहीण आहे का?
अगे माय बहीण करायची नाही. आणि तुम्हाला ओळखलीच नाही वाटतंय.
काय रे, का शरम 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 वगैरे वाटत नाही का एका परक्या स्त्रीला हात लावायला? का तुला लाज वगैरे नाही आहे का?
अगं कुठली लाज आणि कशाची लाज ग? आज तुम्हाला खूप आवडली आहेस. अगं अशा छप्पन मुली मी बघितल्या, परंतु तुझ्यासारखे नाही. आज तू माझ्या मनात, माझ्या हृदयात, माझ्या दिलामध्ये.